हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी हे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 3 फेब्रुवारी 2026च्या काही चालू पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर पहिली बातमी आहे, भारताची आघाडीची बॅडमिंटनपटू PV Sindhu ही आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनमध्ये 500 विजय मिळवणारी पहिली भारतीय महिला एकेरी बॅडमिंटनपटू ठरलेली आहे. आसाममधील मिसामारी हेलिकॉप्टर MRO हबसाठी भारतीय सेनाने हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडसोबत पायाभरणी केलेली आहे. दुबई येथे आयोजित होणाऱ्या जगातील सर्वात मोठ्या वार्षिक अन्न व पेय प्रदर्शन गल्फूड 2026मध्ये भारताला अधिकृत भागदार देश नियुक्त करण्यात आले आहे. राष्ट्रीय वृत्तपत्र दिन 29 जानेवारी रोजी साजरा केला जातो. पुढे पाहूया, नीती आयोगाने संपूर्णता अभियान 2.2.0 लॉन्च केले. कालावधी 28 जानेवारी ते 14 एप्रिल 2026. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी राज्य व केंद्रीय वित्त आयोगाच्या निधीतून होणाऱ्या स्थानिक विकास प्रकल्पांच्या रिअल टाईम मॉनिटरिंगसाठी सक्षिमा पोर्टल लॉन्च केलेला आहे. पुढे पाहूया. पुरुष हॉकी इंडिया लीग 2025-26चे विजेतेपद वेदांता कलिंगा लान्सर्सने जिंकलेलं आहे. आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची तिसरी कोची, केरळ येथे आयोजित करण्यात आलेली आहे. फील्ड मार्शल KM Cariappa यांनी स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला होता. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी चहा बागायत कामगारांसाठी मुख्यमंत्री इती कोली दुती पात ही योजना सुरू केलेली आहे. भारतात दरवर्षी कुष्ठरोग दिन 30 जानेवारी रोजी साजरा केला जातो. स्माईल इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलची 12वी आवृत्ती नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. कॅप्टन हंसजा शर्मा या रुद्र सशस्त्र हेलिकॉप्टर उडवण्यासाठी पात्र ठरणारी भारतीय सैन्यातील पहिली महिला अधिकारी बनलेली आहे. गुजरात सरकारने नमो लक्ष्मी योजना अंतर्गत 2025-26 या शैक्षणिक वर्षात 9वी ते 12वीत शिकणाऱ्या 12 लाखांहून अधिक मुलींच्या शिक्षणासाठी 1250 कोटीची मोठी आर्थिक मदत मंजूर केलेली आहे. केरळ सरकारने बॅसिलस सबटिलिसला अधिकृतपणे त्यांचे राज्य सूक्ष्मजीव म्हणून घोषित केलेले आहे. राज्य सूक्ष्मजीव म्हणून घोषित केलेले आहे. महाराष्ट्राने भारतातील पहिले रजोनिवृत्ती क्लिनिक सुरू केलेले आहे. भारतातील पहिले प्लांट रोल्ड उत्पादने ॲल्युमिनियम युनिट ओडिसा येथे उघडले. मध्य प्रदेश राज्याच्या राज्यपालाने 2026 हे वर्ष कृषी वर्ष म्हणून घोषित केलेले आहे.
पुढे पाहूया. 28 जानेवारी 2026 रोजी लाला लजपत राय यांची 161वी जयंती साजरी करण्यात आली. भारताचा पहिला अर्थसंकल्प 26 नोव्हेंबर 1947 रोजी RK Shanmukham Chetty यांनी सादर केला होता. पुढे पाहूया. प्रख्यात शिक्षणतज्ज्ञ, CBSEचे माजी अध्यक्ष व पद्मश्री पुरस्कार विजेते फादर थॉमस V Kunnummal यांचे 99व्या वर्षी 28 जानेवारी 2026 रोजी दिल्ली येथे निधन झाले. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.